नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण झालं. आज लोकसभेचा उत्सव, भारतातील सर्वात मोठ्या निवडणुकीचा दिवस. शासनाने खूप मनावर घेतलंय. म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटच्या बाबतीत आता शासन अधिक जागरूक झालंय. जागोजागी सेल्फी पॉईंट आहेत, मतदार उत्साहाने भाग घेत आहेत, सकाळीच मतदार मतदान केंद्राबाहेर रांगा लावू लागलेत. हे सगळं चित्र शाश्वत आहे. 32 रायगड हा मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा कुलाबा जिल्हा, त्यातील उत्तरेचा भाग काढून कुलाबाचा दक्षिण भाग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा उत्तर भाग असा एकत्र करून, म्हणजे गुहागर, दापोली, खेड हे 3 तालुके किंवा त्यातील काही जिल्हा परिषद मतदारसंघ, मंडणगड तालुका, पोलादपूर, महाड, नवीन झालेला तळा तालुका, माणगाव, रोहा, पाली सुधागड, पेण, अलिबाग, मुरुड, म्हसळा आणि श्रीवर्धन या सगळ्या तालुक्यांचा मिळून झालेला हा मतदारसंघ. साधारण 8.5 लाख मतदान होईल अशी अपेक्षा आहे. बहुतांशी किनारपट्टीचा भाग किंवा सह्याद्रीचा डोंगर कपारीतला भाग. यामध्ये खोपोली शहर येत नाही, पनवेल शहर येत नाही, मात्र पेण तालुका आणि पेण शहर येतं, अलिबाग शहर येतं, माणगाव शहर येतं, दापोली आणि खेड शहर येतं. नगरपंचायती काही आहेत, श्रीवर्धन असेल, मंडणगड असेल, माणगाव असेल, रोहा असेल, हे सर्व तालुके मिळून इतका मोठा मतदारसंघ पिंजून काढणं म्हणजे खरंच कठीण. मुख्य लढत ही क्रमांक 1 आणि 2 यासाठीच आहे. महाआघाडीतर्फे अनंत गीते आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे गट त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या नवीन मशाल या चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. परिस्थिती आव्हानात्मक आहे. श्री अनंत गीते किंवा उद्धव ठाकरे यांची सेना, शिवसेना यांच्या जोडीला आता शेका पक्ष आलाय. शेका पक्ष खरं तर स्थानिक पक्ष, प्रादेशिक पक्ष.
कम्युनिस्ट विचारांचा, डाव्या विचारांचा पक्ष. पूर्वी यांचे खासदार इथे निवडून आलेत, आता ते लोकसभेच्या निवडणुकीतून जवळजवळ बाद झालेत. कित्येक वर्ष ते लोकसभेची निवडणूक लढवत नाहीत. जेव्हा केव्हा शेवटची लोकसभेची निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांनी 1.25 लाखापर्यंत इथे मजल मारली होती. उमेदवार पट्टीचा नव्हता, उमेदवार नौखा होता. जिथे शेका पक्षाचा जोर आहे तिथला उमेदवार नव्हता. त्यानंतर मात्र शेका पक्षाने आलटून पालटून कधी गीतेना मदत केलेली आहे तर गीतेंच्या विरुद्ध प्रचार सुद्धा केलेला आहे. तर त्यांची भूमिका बदलत असते सोयीनुसार, परिस्थितीनुसार, अगतिकता म्हणून, राजकीय अपरिहार्यता म्हणून त्यांना या भूमिका घ्याव्या लागतात. शेका पक्षाचे स्थानिक आमदार पंडित शेठ पाटील यांचा पराभव शिवसेनेच्या महेंद्र दळवी यांनी केलाय आणि आता ते शिवसेनेच्या शिंदे गटात आहे. गेले 5 वर्षात दळवी यांनी काही विकासाची चांगली कामं केलेली आहेत, लोकांचा संपर्क दांडगा आहे. त्यांनी शेका पक्षामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, खिळखिळा केलेला आहे. किंवा दुसऱ्या चांगल्या भाषेत बोलायचं तर शेका पक्षाची मंडळी शेका पक्षाच्या नीतीला, नेतृत्वाला कंटाळून महेंद्र दळवींच्या जोडीला गेलेली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मोठं आंदोलन होईल, इथे आक्रोश होईल असं वाटलं होतं, तसं काही झालं नाही. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा इथे निष्प्रभ आहे असंच म्हणावं लागेल. अर्थात सहानुभूती नक्कीच आहे, पण सर्वात महत्त्वाची ही निवडणूक जी लढली गेली किंवा आज ज्याच्यात मतदान होत आहे ती निवडणुकी हिंदू मुस्लिममध्ये वाटली गेली हे सगळ्यात दुःखद आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम मतदारांची वाटणी कधी होत नव्हती. अगदी बॅरिस्टर अंतुले इथे दोनदा तीनदा जे काही खासदार झालेले आहेत त्यांनी सुद्धा ते मुस्लिमांचे नेते म्हणून आपली छबी निर्माण केली नव्हती. किंबहुना त्यांच्या मागे हिंदू मतं सुद्धा असायची, काँग्रेसची मतं सुद्धा असायची. अंतुलेना मानणारा एक वर्ग होता, तो मुस्लिमेतर सुद्धा होता. मुस्लिमांची मतं अंतुलेना नक्की मिळायची. अर्थात मुस्लिम हे पहिल्यापासून आपल्या उमेदवाराला मतदान करतात. मुस्लिमांची मतं ही पूर्वीपासूनच हिंदुत्व विरोधी आहेत. म्हणजे जेव्हा सुनील तटकरे भाजपच्या जोडीने उभे राहणार आहेत असं त्यांना कळलं तेव्हा मोदी नको म्हणून सुनील तटकरे कितीही चांगले असले, कितीही कार्यक्षम उमेदवार असले, मोहल्ल्यांसाठी त्यांनी कितीही कामं केली असली तरी सुद्धा यावेळा माफ करा पण आम्ही मोदी विरोधी मतदान करण्याचा निर्णय घेतलाय असं सांगण्याचं धारिष्ट अनेक ठिकाणी या मोहल्ल्यातून दाखवलं गेलं, हे चिंतनीय आहे.
अर्थात हिंदुत्ववादी विचारांना मुस्लिमांनी राष्ट्रवाद म्हणून मतदान करावं अशी अपेक्षा करणं हे सुद्धा बाळबोधपणाचं आहे. पण इतकी उघड फूट पडली नव्हती, उघड विभागणी झाली नव्हती. आज ज्या पद्धतीने मुस्लिम मतदार मोदींच्या विरोधात म्हणून एकवटलेला आहे, ध्रुवीकरण झालेलं आहे, त्याचा जास्त गैरफायदा हा गीते साहेबांना होऊ शकतो, हे बाब मात्र कोण लक्षात घेत नाही. जेवढा मुस्लिम समाज एकवटेल, एकत्रितपणे दिसेल, चौताळून मतदान करेल किंवा मोदी विरोधी मतदान करेल, हिंदुत्ववादी म्हणून त्याला विरोध म्हणून मतदान करेल, मुस्लिम धोरणाच्या विरुद्ध असलेला पक्ष म्हणून गीतेना मतदान करेल किंवा भाजपच्या विचारांना विरोध करेल, तितका हिंदू समाज एकवटेल आणि मुस्लिम समाज फक्त 8% आहे. मग उरलेला जो काही 92% मतदार आहे त्यातला निदान 60-70% मतदार हा हिंदू आहे जो मतदान करतो, कारण मतदानाची आकडी 72% पर्यंतच जाऊ शकते, जास्तीत जास्त 75% जाऊ शकते. मतदारांच्यात खूप मोठा उत्साह आज आहे असं नाही, गेले महिनाभर होता असं नाही, आणि शेवटच्या आठवड्यात ज्या पद्धतीने कार्यकर्ते फिरतात तसे कार्यकर्ते कोणत्याच पक्षाचे फिरले नाहीत. जिथे जिथे स्थानिक पक्ष आहेत, स्थानिक उमेदवार आहेत, स्थानिक विधानसभेचे उमेदवार आहेत, त्यांनी तिथे तिथे जोर लावण्याचा दुबळा प्रयत्न केलाय, परंतु मतदारांकडून फार उत्साह नाही. मतदानाची आकडेवारी जर 75% धरली तर 8% असलेले मुस्लिम किती मतदान खेचू शकतात? अगदी एकही मत जरी हिंदुत्ववादी शक्तींना किंवा सुनील तटकरेंना पडलं नाही, त्या आघाडीला पडलं नाही, युतीला पडलं नाही, तरी सुद्धा फार मोठी काळजी मुस्लिम समाजाची करायला पाहिजे असं काही वाटत नाही, हे खरं विश्लेषण आहे. कारण किती झालं तरी मुस्लिम 100% अनंत गीतेना मतं देतील असं नाही, कारण अनेक मोहल्ल्यात विकासाची कामं सुद्धा झाली. गेले 40 वर्ष राजकारणात असल्यानंतर सुनील तटकरेंनी जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, मुलीची आमदारकी, पालकमंत्रीपद, स्वतःचं पालकमंत्रीपद, त्यानंतर मुलाची आमदारकी, यामुळे निदान 3-4 मतदारसंघात तरी प्रत्येक मोहल्ल्यात कामं केलेली आहेत. त्यामुळे ती मतं अजिबातच मिळणार नाहीत असं सांगणं म्हणजे सुद्धा बालबोधपणाचं होईल. मग आता राहिला आदिवासी समाज, हरिजन समाज, याची विभागणी झाली का? तर त्याची विभागणी झाली, परंतु दोन्हीकडे झाली.
त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात कोण जास्तीत जास्त मतदान घेतंय, कितीचा लीड मिळतंय, असं करून जर विचार केला तर 5 मतदारसंघात सुनील तटकरे यांना मानणारे आमदार आहेत. पेण मतदारसंघ विशेष लढतकडे लक्ष देण्यासारखा आहे. तिथे मुळातच भाजपचा आमदार आहे. धैर्यशील पाटील यांचं एक वर्चस्व होतं. ते मराठा समाजाचे स्थानिक नेते होते आणि शेका पक्षाचा युवा कार्यकर्ता होता. त्यांचे वडील मोहन पाटील अनेक वेळा मंत्री पण राहिलेले आहेत, आमदार पण झालेले आहेत आणि चांगली छबी असणारे उमेदवार होते. शेका पक्षाची एक ताकद होती. त्यांनीच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे रवी पाटीलना जोर आलेला आहे. भाजपची ताकद द्विगुणित झालेली आहे. त्यांना खासदारकीची स्वप्न दाखवण्यात आली होती, त्यामुळे त्यांनी कामही केलेलं आहे आणि तो मतदार आता सुनील तटकरेंच्या बाजूने आहे. तो मतदार हा मोदींना मानणारा मतदार आहे. त्यांच्या डोक्यात मोदी आणि कमळ घातलं गेलं होतं. आता मोदींचं सरकार बनवण्यासाठी म्हणून तो पेणचा मतदारसंघ किंवा मतदार, मोहन पाटलांचा मतदार, धैर्यशील पाटलांचा मतदार किंवा रवी पाटलांचा मतदार हे बगावत करतील, द्रोह करतील आणि गीतेंच्या मागे छुपे मतदान करतील अशी शंका उद्भवत नाही, कारण त्यांना मोदी सरकार पाहिजे. राहिला भरत गोगावले. भरत गोगावलेला सुद्धा विधानसभेला मतदान दाखवलं नाही. प्रत्येक गडातून, जिल्हा परिषदेतून, ग्रामपंचायतून निवडणूक मतदान दाखवलं नाही तर भरत गोगावलेंनी काम केलं की नाही अशी शंका निर्माण होईल. भरत गोगावलेंना मंत्रिपदाची स्वप्न पडलेली आहेत. भरत गोगावलेंना आमदार व्हायचं आहे आणि स्वतःची ताकद दाखवायची आहे. त्यामुळे जी अवस्था महेंद्र दळवींची आहे तीच अवस्था भरत गोगावलेंची सुद्धा आहे. मग पलीकडे राहिले रामदास कदम, योगेश कदम, विनय नातू आणि ही सगळी मंडळी जर ताकदीने उतरली तर त्यांच्याकडचा पैसा, क्रयशक्ती, त्यांच्याकडे असलेले कार्यकर्ते, कार्यकर्त्यांची फळी, त्यांची बांधणी आणि त्यांच्याकडचा पैसा, पद हा नक्कीच या निवडणुकीत दिसेल. आता मतदानाला जोर चढतोय. प्रत्यक्ष मतदारसंघाचा संपूर्ण दौरा केल्यानंतर ग्राउंड रियालिटी काय ती कळेल. कार्यकर्त्यांचा उत्साह कुठे किती आहे त्यावरून सुद्धा मतदान ठरतं, कारण मतदारांना आणावं लागतं. या निवडणुकीतलं दुसरी दुर्दैवी घटना म्हणजे रायगड जिल्ह्यात सुद्धा मतदान हे पैशावर होऊ लागले. तुम्ही 2 दिवस अगोदर किती पैसे भरताय कार्यकर्त्यांना किंवा मतदारांना यावर चर्चा होते. हे पूर्वी रायगडमध्ये होत नव्हतं. गेल्या 3-4 निवडणुकीमध्ये हा रोख सुद्धा बळावत आहे.
चांगल्या लोकशाहीचं हे लक्षण नाही. यामुळे फक्त धनवान निवडणुकीत उतरू शकतात, कार्यकर्ता निवडणुकीत उतरू शकत नाही, ही सार्वत्रिक भावना आहे. निरुत्साहाचं ते एक कारण आहे. पण पैसे वाटले जातात हे गुप्त सत्य आहे, पैसे स्वीकारले जातात हे गुप्त सत्य आहे. मतदार बहुतांशी जे 10-20% असतील, 30% असतील, जे पैसे स्वीकारतात ते त्यांची गरज म्हणून स्वीकारतात, चोराच्या हातची लंगोटी म्हणून स्वीकारतात, दोन्ही उमेदवारांकडनं स्वीकारतात, तिन्ही उमेदवारांकडनं स्वीकारतात आणि उमेदवारांना नाईलाज म्हणून खर्च करावा लागतो जो कागदावर कधीच येत नाही. याचाही गांभीर्याने विचार करावा लागेल. रायगड जिल्ह्यातले इतके मोठे मोठे प्रश्न आहेत. रायगड जिल्ह्यातले प्रकल्प, रस्ते, बंदर विकास, किनारा विकास, पर्यटन विकास, पुराण वस्तू संशोधन खात्यातर्फे जाणारे दुर्लक्षितपणा, हे जे केंद्र शासनाचे प्रश्न आहेत, रेल्वे स्टेशन्स आहेत, विमानतळं आहेत, दुष्काळग्रस्त परिस्थिती जिथे येते, पाणी टंचाई येते, तिथे केंद्र शासनाच्या योजनेतून ज्या काही गोष्टी आणायच्या आहेत, विजेची ज्या मोठ्या प्रमाणात सोय व्हायला पाहिजे, मुंबईला लागून असलेला जिल्हा म्हणून इथलं फलोत्पादन, मत्स्योत्पादन, इथला शेती प्रकल्प सुधारले पाहिजेत, बाजारपेठा सुधारल्या पाहिजेत, यासाठी केंद्राकडून काय आणता येईल यावर भाष्य करताना दिसले नाही. उलट उमेदवार एकमेकांवर चिखलफेक करणं, हा लढा भ्रष्टाचार विरुद्ध सदाचार आहे असे अवलगना करणं, हा लढा निष्क्रियता विरुद्ध सक्रियता आहे अशा पद्धतीने शेकी मिरवणं, हा लढा शेका पक्ष विरुद्ध सुनील तटकरे आहे, हा लढा हिंदू विरुद्ध मुस्लिम आहे, हा लढा इंडिया विरुद्ध मोदी असा आहे. वेगवेगळ्या प्रकारे प्रचार झाला, ज्याने त्यांनी तोंड सुख घेतलं. आता सगळ्या तोफा थंडावल्यात आणि सगळं कार्यकर्ते हे मतदान खेचायला लागले. आता कोणाचे किती कार्यकर्ते बाहेर पडलेत यावर सुद्धा भविष्य अवलंबून आहे. दोघाही उमेदवारांना आपण शुभेच्छा देऊया, कारण इतर हे काय स्पर्धेत नाहीत, ते उभे राहिले त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक नक्की केलं पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये असे उमेदवार उभं राहणं ही सुद्धा चांगली परिस्थिती आहे. आता त्याच्यात जे डुप्लिकेट नावाचे उमेदवार उभे राहिले त्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केली पाहिजे. ह्यांना कोणतरी उभं केलं जातं, मतं खाण्यासाठी उभं केले जातात, हे स्वतःहून उभे राहतात असं नाही. त्यांच्यामागे कोणती शक्ती याची चौकशी होऊ शकते, सहज धागेदोरे मिळू शकतात, परंतु सरकार त्याबाबत काही करत नाही आणि ही लोक मतं खातात. 8-8 हजार मतं यांना पडतात, 5,000 मतं पडतात आणि निवडून आलेला उमेदवार हा 2 ते 3 हजारांनी निवडून येतो. या वेळेला सुद्धा काटेकी टक्कर आहे असं बोललं जात आहे. लोकांच्या मनात काय आहे हे गुप्त मतदान पद्धतीत आज तरी कळणार नाही. EVM machine अजूनपर्यंत तरी चांगलं काम करते. तुमची चिठी लाईटच्या उजेडात दाखवली जाते, तुमचं मत तिथे पडलंय, फक्त त्या चिठ्ठ्या मोजल्या पाहिजेत आणि काउंटर टॅली व्हायला पाहिजे, दोघांचं समांतर वर्गीकरण व्हायला पाहिजे आणि तिथीतलं मतदान आणि आकडेवारी EVM मशीनची दोन्ही सारखी आली पाहिजे. हे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत पारदर्शकता आले असं म्हणता येणार नाही. असो, अतिशय चांगल्या वातावरणात हे निवडणूक होते. त्या मानाने रायगड जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा हा शांत जिल्हा मानला जातो. पूर्वीसारख्या भानगडी इथे होत नाहीत, मारामाऱ्या होत नाहीत. त्यामुळे आजही मतदान शांततेने पार पडेल. 70 ते 75% मतदान जाण्याची शक्यता आहे अशी पुन्हा एकदा शक्यता वर्तवली जात आहे. दोन्ही उमेदवारांना समान संधी आहे, काटेकी टक्कर आहे. जो उमेदवार येईल तो जास्तीत जास्त 20-22 हजारांनी येईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. लोकशाहीचं हे एक चांगलं लक्षण आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही देखील मतदान करा.